नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सुंदर व सोपे फक्त 5 ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. महाराष्ट्राची दिव्यज्योती, महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे जिजामातेस, नमन माझे जिजामातेस, आहे आज त्यांची जयंती, आहे आज त्यांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना राजमाता जिजाऊ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव रोहित शिंदे आहे आणि मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. आज 12 जानेवारीच्या शुभदिनी आपण सर्वजण राजमाता जिजाऊंची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी लखुजी जाधव यांच्या घरात 12 जानेवारी 1598 रोजी झाला. राजमाता जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंनी आपल्या शिवबाला स्वराज्य निर्मितीचे बाळकडू दिले आणि त्यामुळेच स्वराज्य अस्तित्वात आले. हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, संघटन व पराक्रम अशा राजस आणि सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना मी मानाचा मुजरा करून मी माझे भाषण संपवतो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.